कार्यकर्त्यांमध्ये नवा संचार करण्यासाठी मी आता भेटीगाठीवर भर देतोय. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल लागले कामाला. जालन्याचा पाणी प्रश्न, वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीची बांधणी यांसह इतर प्रलंबित कामांच्या मागे मी आता लागणार आहे: गोरंट्याल. आंदोलन, उपोषण करते हे अधिकार आम्हाला आहे, यामुळे प्रश्न सुटतील. आमची महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे: गोरंट्याल. ज्या लोकांची योग्यता नाही त्यावर मी काही बोलू शकत नाही, गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना डिवचलं. कार्यकर्त्यांमध्ये नवा संचार करण्यासाठी मी आता भेटीगाठीवर भर देतोय, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल आता पुन्हा नव्यानं कामाला लागलेत. जालन्याचा पाणी प्रश्न, वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीची बांधणी यांसह इतर प्रलंबित कामांच्या मागे मी आता लागणार आहे, असं गोरंट्याल म्हणाले. आंदोलन, उपोषण करणं हे अधिकार आम्हाला आहेत, असं सांगत यामुळे प्रश्न सुटतील असा विश्वास देखील गोरंट्याल यांनी बोलून दाखवलाय. आमची महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे, असं देखील गोरंट्याल यांनी म्हटलंय. ज्या लोकांची योग्यता नाही त्यावर मी काही बोलू शकत नाही, असं म्हणत गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांना नाव न घेता डिवचलंय.
मग आता प्रथम आपला जे मी जे काम हातात घेतलं, एकतर लोकांना भेटीगाठी करणे, एक कार्यकर्त्यांमध्ये नवा संचार करण्यासाठी भेटीगाठी आणि जे रखडलेले प्रश्न आहेत, जसं मेडिकल कॉलेजचा उद्घाटन झाला, आता त्या त्याचं बांधकाम सुरू झाला पाहिजे, याच्या मागे मी लागणार आहे. जालना शहराचा पाण्याचा जे प्रश्न आहे त्यासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आहे. आणि जे पेंडिंग काम आहे, मीन्स फार मोठे, जसा मी नेहमी म्हणतो की जालना शहराचं जे स्टेडियमचं एक काम सुरू झालं, आणखीन एक स्टेडियम पाहिजे, त्याच्यासाठी मागे लागणार आहे. आता लोक म्हणतात माझी आहे सरकारने सत्ताने, पण लोकतंत्रमध्ये काही आम्हाला पण अधिकार दिलेले आहे, आंदोलन करणे, एजिटेशन करणे, उपोषण करणे, यामुळे पण प्रश्न सुटणार आणि आम्ही करणार आहे ते सर्व.
आता यानंतर नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्या निवडणुका.
मग ठीक आहे ना, तशी रणनीती आम्ही करतोय. सध्या महानगरपालिकाची तयारी आमची सुरू झालेली आहे आणि आमचे जेवढे नगरसेवक आहेत त्यांच्यासोबत एक बैठक झालेली आहे आणि आता नवीन वार्ड रचना काय होणार ते बघूनच आम्ही पुढचं पाऊल ठेवणार आहे.
न- महापौर जो पहिला होणार आहे त्यावरती अं, प्रतिस्पर्धी पण दावा लावतायत. आपलं काय?
जोपर्यंत रिझर्वेशन काय होत नाही, जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही त्याच्यावर भाष्य करणे हे मी योग्य समजत नाही. जोपर्यंत रिझर्वेशन होईल, जेव्हा रिझर्वेशन येईल तेव्हा त्याच्यावर भाष्य करू ना.
काही पार्टीने, अं, जसं वंचित बहुजन आघाडीने सांगितलं, त्यांनी पण अं, जाहीर केलं होतं की पहिला महापौर हा मुस्लिमांचा असेल.
आपल्याकडून काय असं काही आहे का?
तर मी काय म्हणतो, जोपर्यंत रिझर्वेशन ओपन होत नाही तोपर्यंत मी त्यात बोलणं चुकीची पद्धत आहे.
तर जे अं, प्रलंबित प्रश्न आहेत, आता मेडिकल कॉलेज सुरू तर झालंय, पण ते वेगात सुरू कधी होणार, त्यासाठी आपलं काय असणार?
आणि आता मेडिकल कॉलेजचे शंभर विद्यार्थी सध्या आलेले आहे आणि त्यांचा स्टडी स्टार्ट झालेला आहे, पहिला बॅच स्टार्ट झालेला आहे. राहिला बांधकामाचा, त्याचा टेंडर झालेला आहे, त्याचं उद्घाटन झालं, तर ते होणारच आहे.
काही विषयामध्ये आपले आता अभ्यास असा झालेला आहे, पाणी पुरवठ्यामध्ये पीएचडी झाल्यासारखा तुमचा अभ्यास आहे. T M T, M L T हे या हे ज्या गोष्टी आहेत ह्या प्रतिस्पर्ध्याला अभ्यास करावा लागणार.
एम एल डी <laughs> आता बघ, ते जे लोकांना जी योग्यता असतात त्यावर डिपेंड असतात. आपण ज्या लोकांनी योग्यता नाही त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
आता आपण अ, प्र-